अकोले तालुक्यातील देवठाण येथे शाळापूर्व मेळावा उत्साहात संपन्न झाला. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील देवठाण केंद्राचा शाळापूर्व मेळावा देवठाण येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमातून मराठी शाळेची पटसंख्या वाढविणे व इयत्ता पहिलीच्या वर्गात दाखल होणाऱ्या मुलांचा भाषिक व गणिती गणनक्रिया यांचा विकास होऊन निपुण विद्यार्थी शाळेत दाखल करणे असा आहे. यासाठी शाळेत दाखल होणाऱ्या मुलांच्या सात क्षमतांची सात टेबल मांडणी करून चाचपणी करण्यात आली. त्यात गणिती क्षमता, भाषा क्षमता, शारीरिक विकास, बौद्धिक क्षमता इत्यादी क्षमतांची पडताळणी करण्यात आली. या मेळाव्यात एकोणचाळीस शिक्षक व सोळा अंगणवाडी सेविकांचा सहभाग होता. यातून पुढील वर्षी शाळेचा पट वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मार्गदर्शक दारोळे यांनी सांगितले. या मेळाव्याचे नियोजन संजय गायकवाड यांनी केले. शिक्षण विस्तार अधिकारी अनिल गायकवाड, केंद्रप्रमुख स्वाती अडाणे, अंगणवाडी सुपरवायझर सोनाली भनगडे, शाळेचे नवीन मुख्याध्यापक राजेंद्र शिंदे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नितीन कथले, उपाध्यक्ष प्रवीण सहाने, शिक्षणतज्ज्ञ सचिन बोडके, शाळेचे शिक्षक संजय गायकवाड, रेखा कांबळे, अश्विनी पवार, मंगला घोलप, धनराज वाकचौरे, प्राजक्ता मोटे, नयना चौधरी, अंगणवाडी सेविका पद्मा पाटोळे, सरला यलमामे, वंदना जोशी इत्यादी शिक्षक शिक्षिका, सर्व अंगणवाडी सेविका यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी शिवाजी पाटोळे, देवठाण.
बिस्किट पुढे पण आहे. गायकवाड साहेब, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय नितीन भाऊ कतले, आमचे शिक्षण तज्ज्ञ सचिन भाऊ बोडके, आमच्या सर्व भगिनी अंगणवाडीताई, पाटोळेताई असतील, या सर्व जोशीताई, सहाणेताई आणि येलमामेताई आणि उपस्थित असलेल्या सर्व पालकांचं मी हार्दिक स्वागत करतो. आजच्या ह्या शिक्षण महोत्सवाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलात. आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आपण या विद्यार्थ्यांचं एक पहिलं पाऊल त्या वर्गामध्ये टाकण्यासाठी त्यांना प्रोत्साहित केलेलं आहे. मी या ठिकाणी सर्व उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय साहेब असतील, अध्यक्ष, आमचे सदस्य, या सर्वांना सांगू इच्छितो की शंभर टक्के ह्या विद्यार्थ्यांना चांगले चांगला ह्या देशाचा नागरिक घडण्यासाठी, चांगली पिढी निर्माण होण्यासाठी आमच्याकडून शंभर टक्के प्रयत्न होतील. यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही. शंभर टक्के तो वर्ग निपुण असेल अशी ग्वाही देतो. आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण उपस्थित राहिलात. मी शालेय व्यवस्थापन समिती आणि सन्माननीय मुख्याध्यापक शाळेच्या वतीने आपले खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.
काढते फोटो.
धन्यवाद. आता विद्यार्थ्यांना चालू द्या तुमचं स्टॉल.